पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या तीन महिला भाविकांचा चंद्रभागा नदीमध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास घडली आहे. यातील दोन महिला भाविक जालनामधील आहेत, तर एक महिलेची ओळख पटलेली नाही. विठुरायाच्या दर्शनासाठी आलेल्या या महिला भाविकांची दर्शनाची आस अधुरीच राहिली. सदर महिला दर्शनाआधी चंद्रभागेत स्नान करण्यासाठी पाण्यात उतरल्या असता काळाने त्यांच्यावर झडप घातली. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या दोन महिला भाविक आणि एक अनोळखी महिला पुंडलिक मंदिराजवळ स्नान करण्यासाठी पाण्यात उतरल्या होत्या. त्यांना पाण्याचा अंदाज आला नसल्याने तिघीही पाण्यात बुडाल्या. काही भाविकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा केला. या महिलांना वाचवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र पाण्याचा प्रवाह वेगात असल्याने तिन्ही महिला बुडाल्या. सुनीता सपकाळ वयवर्ष त्रेचाळीस आणि संगीता सपकाळ वयवर्ष चाळीस या दोन महिला भोकरदन तालुक्यातील धावडा गावच्या रहिवासी असून आज सकाळी नदीतील कोळी बांधवांनी या बुडालेल्या महिलांचे मृतदेह बाहेर काढण्याचे काम केले.